वरुड तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वरुड तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. वरुड नगर परिष परिषद पंचेचाळीस हजार चारशे ब्याऐंशी लोकसंख्या, शेंदुरजना नगर परिषद एकवीस हजार सातशे अठ्ठेचाळीस, अजितपूर भापकी तीनशे साठ, अलोडा एक हजार तीनशे एकोणतीस, अंबाफाटा पाच, आंबेपंड पेंड तीनशे अडुसष्ट, अमळापूर एक हजार सातशे बासष्ट, आमनेर चार हजार एकशे त्रेपन्न, अंतरखोप एकशे एक, अफोना एक, बाबुलखेडा तीनशे त्र्याऐंशी, बहाडा एक हजार तीनशे एकोणपन्नास, बारगाव एक हजार दोनशे वीस, बेलखेडा तीस, बेलोरा सातशे दोन, बेनोडा सात हजार सातशे बहात्तर, बेसखेडा सात आठशे सत्त्याऐंशी, भंडोली बुद्रुक पंधरा, भेंबडी एक हजार एकशे एकोणचाळीस, चंदाफ एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस, चिंचरगव्हाण एक हजार एकशे नव्वद, धाबी वीस, दहेवाडी आठ, डवरगाव चारशे दहा, देऊतवाडा एक हजार तेहतीस, धागा नऊशे बासष्ट, धामणगाव दोनशे एकसष्ट, धानोळी दोन हजार चारशे अडतीस, एकलवीर सहाशे एक, एकदरा एक हजार सहाशे सत्तावन्न, फतेपूर चारशे वीस, गडेगाव एक हजार आठशे चौवेचाळीस, गव्हाणकुंड एक हजार आठशे पंचवीस, घोराड एक हजार चारशे आठ, गोरेगाव एक हजार चारशे एक्केचाळीस, हतुर्णा दोन हजार तीनशे चौपन्न, इसांबारी एक हजार एकशे त्र्याण्णव, इसापूर तीनशे आठ, इस्माईलपूर एकशे सत्त्याऐंशी, इत्तमगावन एक हजार तीनशे त्रेवीस, जमालपूर एक, जामगाव दोन हजार तीनशे चोवीस, जामगाव महेंद्री पाचशे ऐंशी, जामताल दोनशे सत्तावीस, जामटी गणेशपूर दोन हजार पाचशे ब्याऐंशी, जरूड बारा हजार पाचशे एकाहत्तर, कचुर्णा नऊशे सत्त्याण्णव, करजगाव दोन हजार तीनशे चार, कर्ली पाचशे ब्याऐंशी, करवार तीनशे अठ्ठावन्न, काटी आठशे बासष्ट, खडका एक हजार चारशे पासष्ट, खानापूर तीनशे नव्याण्णव, खापरखेडा दोनशे सात, खेडी चौसष्ट, कुंभीखेडा दो सव्वीस, कुमडरा दोनशे अकरा, कुराली एक हजार सातशे चौसष्ट, लिंगा एक हजार नऊशे बावीस, लोणी नऊ हजार तीनशे सहा, महापूर त्रेपन्न, महेंद्री एकशे त्र्याहत्तर, मलकापूर दोनशे सात, मालखेड एक हजार पाचशे एक्केचाळीस, ममळापूर दोनशे सत्तर, मंगोना एकशे एकोणतीस, मंगरुली दोन हजार नऊशे त्रेपन्न, मंग मनकापूर सहाशे बावन्न, मेंढी तीनशे ब्याऐंशी, मिलनपूर चौऱ्याऐंशी, मोकवीर चौवेचाळीस, मोरचुंड एक हजार एकशे एकतीस, मोर्शी खुर्द तीनशे अडुसष्ट, मुसलखेडा एकशे चौतीस, नागझिरी तीनशे एक्केचाळीस, नांदगाव आठशे ब्याऐंशी, नताला एकशे पन्नास, नायगाव एक्कावन्न, पलसवाडा सहाशे एकाहत्तर, पलसोना सहाशे एक, पंधारघाटी चारशे पाच, पंधरी पाचशे पंधरा, पारडी एकशे बत्तीस, पवनी एक हजार आठशे सत्त्याऐंशी, पेठमंगरुली एक हजार तीनशे शहाऐंशी, पिंपलखुटा सत्त्याण्णव, पिंपलखुटा आठशे पंधरा, पिंपलशेंडा एकशे पंच्याऐंशी, पिंपलागड चारशे अकरा, पोरगव्हाण आठशे शेहेचाळीस, पुसला अकरा हजार आठशे त्रेसष्ट, पुसली पाचशे सत्त्याऐंशी, राजुरा बाजार चार हजार नऊशे आठ, रसुलपूर तीन, रावला एक हजार पाचशे दोन, रोशनखेडा एक हजार आठशे पचपन्न, सैदापूर अठ्ठेचाळीस, सतनूर एक हजार दोनशे एक्क्याण्णव, सावंगा एक हजार नऊशे तेहतीस, सावंगी तीन हजार एकशे छप्पन, शहापूर तीन हजार नऊशे सोळा, शेखापूर त्रेवीस, शेखदरी वीस, शेंदुर्जना घाट तीनशे दहा, शिंगोली एक हजार चारशे चौऱ्याण्णव, शिरपूर एकसष्ट, सुरली दोन हजार सातशे पंच्याण्णव, सुयाखेडा पाच, तरोळी तेहतीस, टेंभाणी एकशे पासष्ट, टेंभुरखेडा पाच हजार तीनशे सत्तर, तिवसाघाट दोन हजार सहाशे एकोणसाठ, उदापूर एक हजार दोनशे बत्तीस, उराड पाचशे एकाहत्तर, वडाला एक हजार एकशे तीन, वडेगाव एक हजार नऊशे सत्तेचाळीस, वागल एक हजार दोनशे सदुसष्ट, वाई बुद्रुक साठ, वाई खुर्द एक हजार दोनशे तीस, वांडली नऊशे शहाऐंशी, वाठोडा दोन हजार पाचशे त्रेसष्ट, वावुर्ली चारशे एकोणतीस, वेळापूर एकशे अठरा, एरंडवाडी चौदा, जटमजिरी नऊशे एक, जोलंबा एक हजार एक्क्याऐंशी. मित्रांनो, वड वरुड तालुक्यातील एकूण एकशे चोवीस गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि वरुड तालुक्यातील तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.